अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की आपल्यावर स्वामी कृपा आहे का, स्वामींपर्यंत आपली सेवा पोचते का, हे आपण कसं ओळखावं किंवा आपल्याला काय संकेत देतात स्वामी आपल्यावर, आपल्या सेवेवरती खुश असल्यावर किंवा ते आपल्याबरोबर असल्यावर. तर आज आपण हे पाहणार आहोत. तर आपल्या मनात ना अखंड स्वामींचं नामस्मरण चालू असतं. आपण झोपलो, झोपेतून अक्षरशः आपल्याला अशी नाही का थोडीशी जाग येते कधी, तरी आपल्या डोक्यात फक्त स्वामी असतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कुठं काम करताना, घरामध्ये, कुठल्या पण परिस्थितीत तुम्ही असाल ना, मोकळा वेळ तुमच्या डोक्यात सारखं नामी स्वामींचं नामस्मरण चालू असतं. हे त्यांच्या इच्छेने होतं, हे आपल्या इच्छेने होत नाही. आपल्याला वाटतं नाही मी नाव घेतो, नाही तुम्ही नाही नाव घेत, हे स्वामी तुमच्याकडून करून घेतात. कुठलंही कार्य त्यांच्या मर्जीशिवाय होऊ शकत नाही. मग त्यांचं नामस्मरण पण त्यांच्याच मर्जीने होतं. मग ह्याच्यातून एक आपण ओळखायचं की स्वामीपर्यंत आपली सेवा पोहोचली, थोडी तरी पोहोचली, हे एक पहिलं आहे. हा एक पहिला संकेत आहे. आणि दुसरं, आपल्याला ना पहाटे ब्रह्ममुहूर्तावर जाग येते आणि जाग आली ना तरी आपल्या डोक्यामध्ये फक्त स्वामी समर्थ असतात किंवा त्यांचं काहीतरी म्हणजे नाव नामस्मरण चालू असतं किंवा त्यांचा पोथीतला एखादा अध्यायाचा आपल्या डोक्यात विचार चालू असतो. हा एक दुसरा संकेत आहे. आणि आपला <clears throat> तिसरा संकेत आहे की आपण बघा कुठली पण आपले कार्य असतात, आपल्या मनातल्या छोट्या मोठ्या इच्छा असतात, त्यांना म्हणजे अडथळे येतात, पण त्याच्यातून पण तुमच्या त्या इच्छा पूर्ण होतात हळूहळू. हा एक तिसरा संकेत आहे. आणि चौथा संकेत आहे, आपला स्वामींवरचा विश्वास पूर्ण वाढतो. आपल्याला किती पण अडचणी येऊ द्या, संकट येऊ द्या, आपल्याला असं वाटतं नाही माझं हे होईलच, ह्यात ठीक आहे आत्ता सध्या नाही झालेलं पण होईल, किती पण प्रॉब्लेम असू द्या तुम्ही त्यात निश्चिंत असता. अक्षरशः चिडणं नाही, भांडणं नाही, ओरडणं नाही, एकदम स्थिर शांत. हा एक आहे संकेत. आणि तिसरं, आपण किती चार पाहिले, आता पाचवं, आपल्या स्वामी स्वप्नामध्ये येतात स्वामींबद्दलचे, म्हणजे असं नाही की स्वामींची मूर्तीची ती कधी मठ येतो, कधी मंदिर येतं, कधी श्वान येतं, कधी अक्षरशः कुठल्या पण रूपामध्ये ते तुम्हाला ते संकेत देतात. त्यांच्या आजूबाजूच्या कुठल्या पण गोष्टी, औदुंबराचं झाड म्हणा का कुठलं पण एखादा असं स्वप्न तुम्हाला पडतं. कधी कधी तर अक्षरशः स्वामी पण येतात, कधी ग्रंथ येतो स्वामी समर्थांचा, कधी गु गुरुचरित्राचा येतो. माझ्या तर स्वप्नामध्ये गुरुचरित्राचा ग्रंथ येतो. आणि तुम्हाला खो म्हणजे असं मला सांगायचं नाही आहे, म्हणजे असं खोटं वाटून घेऊ नका, पण गुरुपौर्णिमा झाली, मी स्वामींना म्हटलं, स्वामी मी हे आज जी तु तुमची तुटकी मुटकी सेवा केली आहे तुमच्यापर्यंत पोहोचली का, मला कसं समजेल स्वामी? तर मी त्यांना जे नैवेद्य बनवला होता ना तो संध्याकाळी अक्षरशः माझ्या स्वप्नामध्ये आला की मी स्वामींच्या मठामध्ये आहे आणि मी त्यांच्यासाठी नैवेद्याचं ताट तयार करते.
पोचती. तुम्ही फक्त मनापासून त्यांना सा विचारा, स्वामी मी तुमच्यापर्यंत पोचते का? ते तुम्हाला कुठला ना कुठला एखादा आजपर्यंत दिला नसेल ना, इथून पुढं देतील. पण तुमच्या मनात तेवढी त्यांच्याबद्दल प्रेम, आदर पाहिजे आणि विश्वास पाहिजे. आज ना उद्या तुम्हाला पण हे संकेत भेटतील. हा एक संकेत भेटतो. आणि तुम्हाला ना असं कधी कधी स्वप्नात वगैरे किंवा चालताना एकदम छान सुगंध येतो, चाफ्याच्या फुलांचा येतो, परत मोगऱ्याचा येतो, चंदनाचा येतो, असं पण खूप वेळा होतं बघा. मग हे आणि दुसरे म्हणजे अजून एक गोष्ट अशी आहे की तुमचं ना म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे ओढले जाता आपोआपच. तुम्हाला कधी कधी वाटतं नको नाही का, नाही मला करायचं, माझ्या मनस्थिती व्यवस्थित नाही आहे, तरी पण तुम्ही होतं तसं एक दोन दिवस चार दिवस, पण नंतर तुम्ही आपोआप ओढले जाता त्यांच्याकडं आणि त्यांच्याशिवाय तुम्हाला काही दिसतच नाही. मग हे संकेत आहे, हे तुमचे तुम्ही ओळखून घ्यायचे. आणि जरी आजपर्यंत नाही आले ना तरी फक्त तुम्ही नामस्मरणामध्ये राहा आणि काही लपवायचं नाही. मी जसं आहे ना स्वामी, तुम्ही मला स्वीकारा, मी तुमचाच आहे, माझे चांगले गुण तुमचे, माझे वाईट गुण तुमचे, मी फक्त तुमचा आहे. बघा तुम्हाला संकेत भेटतील का नाही. आपली छोटी मोठी सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतात. आपण म्हणा किंवा नका म्हणू, पण आपण माणूस आहे, कधी कधी आपल्या डोक्यात पण विचार येतो, आपली बुद्धी लई चालते की नाही का मी एवढं करतो मग स्वामींचं माझ्याकडे लक्ष आहे का? आपण सामान्य लोक आहेत, आपण काही खूप तपस्वी वगैरे नाही आहे, आपण संसारातून वेळ भेटतो तसं आपण सेवा करतो, पण पोहोचते. तुम्ही कुठली पण करा, अक्षरशः नामस्मरण केलं ना ह्याचीसुद्धा नोंद स्वामींकडे होते. त्यामुळं ना असं वा वाटूनच घेऊ नका की मी करू का आणि मला ह्याचा फायदा आहे का, फायद्याचा विचार करू नका, फक्त करत जा. तुम्हाला आणि वर्षा दोन वर्षात बघा, तुम्ही जेवढे कोण आता ऐकत असताल ना माझं, बघा तुमच्या आयुष्यात किती फरक पडतो. मला पण लगेचच्या लगेच माझ्या आयुष्यात कुठलाच फरक नाही पडला. मला वर्ष दोन वर्ष वगैरे लागले त्यांचं नामस्मरण करणं, मला थोडंफार समजून घेणं, तरी पण मी म्हणत नाही की मला ह्यातलं कळतं, काहीच कळत नाही, शून्य कळतं मला. पण हा मला जे मनापासून वाटतं तुमच्याशी बोलावं किंवा तुम्हाला माझं साध्या भाषेमधलं आपल्याला सामान्य लोकांना समजतं, सामान्य बोललेलं आपल्याला जास्त असं नाही का खोल बोललेलं समजत नाही. मला जेवढं समजतं किंवा मला जेवढे अनुभव आलेत ना, मला तेवढे ह्याच्याद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवावेसे वाटतात, म्हणून मी खरं तर हे व्हिडिओ बनवते. आणि मला म्हणजे असं प्रत्येकाला होतं बघा, तुम्ही फक्त ना आपलं अंतर्मन उघडं ठेवायचं, आपलं छान विचार करायचे, तुम्हाला देतात स्वामी. तुम्ही म्हटला ना मला दर्शन द्या स्वामी कुठल्या तरी कुठल्या रूपात, तुम्हाला भेटतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. हा फक्त वेळ लागतो, ते पण तुमची परीक्षा बघणार ना थोडीशी. मग आपण त्यांच्यावर कधी अविश्वास दाखवतोच नाही, मग ते पण आपल्यावर दाखवणार ना, पण त्यांची साथ नाही सोडायची. तर हे संकेत भेटले ना असं समजून सांगायचं की स्वामी तुमच्या बरोबर येतं आणि त्यांचं तुमच्यावर पूर्ण लक्ष आहे, तुम्हाला काय पाहिजे ना ते त्यावेळेस तुम्हाला देणारच आहेत. हा तुमचा विश्वास ठाम पाहिजे. तुमचं मन स्थिर होतं, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात तुमच्या आयुष्यातले हळूहळू. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, साधी भोळी सि साधी सिंपल सेवा म्हणते मी तर स्वामींची करते, ते जर आवडत असतील, माझे अनुभव ऐकायला आवडत असतील तर स्वामी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.